आडनावाचे व्हिडिओ हे ऐतिहासिक ग्रंथ, गुगल विकिपीडिया, गुगल सर्च यावरील माहितीवरून घेतले आहे. याचा उद्देश केवळ जनजागृती आहे. याचा गैरवापर करण्यात येऊ नये. धन्यवाद. सैतवाल आडनावाची उत्पत्ती. एक शिल्पकार, सेतवाल म्हणजे शिल्पकार आणि ही शिल्पकला कपडे शिवणे या संबंधित आहे. सैतवाल शब्दाचा अर्थ शिवणकाम करणारा असा काही इतिहासकार करतात. सैतवाल, स्वाहितवाल म्हणजे ते त्यांच्या अंतर्मनाच्या स्वा अधिक हित अधिक वाल फायद्यासाठी काम करणारे लोक. संसारमुक्ती प्राप्त करण्यासाठी काम करणारे लोक असा उल्लेख इतिहासात सापडतो. सैतवाल समाजाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. भारतभर हा समाज विखुरलेला आहे. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.